सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक आदिवासी विकास विभाग मंत्रालय यांचा एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्या शासन निर्णयमध्ये असं म्हटलेलं आहे की रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत. आता तो विषय नेमका काय आहे तो आजच्या या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नाशिक आयुक्तालय आयुक्तालयाच्या येथे याच रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांचं गेल्या साठ सत्तर दिवसापासून आंदोलन सुरू आहे. त्यानंतर उलगुलान आंदोलनाच्या माध्यमातून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी सुद्धा हा विषय आंदोलनात घेतला होता आणि त्यावरती माननीय मंत्री जे प्राध्यापक अशोक उईके साहेब आहेत त्यांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं. तो एकीकडे मॅटर सुरू आहे आणि दुसरीकडे जे रोजंदारी तत्वावरच्या आणि तासिका तत्वावरील जे शिक्षक होते, जे कर्मचारी होते क्लास थ्री आणि क्लास फोरचे, त्यापैकी बरेचसे हे सगळे कर्मचारी माननीय हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत होते आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की माननीय हायकोर्टाचे काही जजमेंट आहेत की दहा वर्ष जर झाले असतील तर या शिक्षकांना किंवा या क्लास फोरच्या कर्मचाऱ्यांना त्यांना नियमित करा आणि त्यांचं समायोजन करा. अशा पद्धतीचे ऑर्डर असल्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना दहा आणि दहा पेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत त्यांना शासन सेवेत नियमित घेण्याच्या बाबतीमध्ये आदिवासी विकास विभाग पाऊल मागेच त्यांनी पाऊल उचललेले होते आणि कालचा जो शासन निर्णय आलेला आहे त्याचं हेडिंग काय आहे ते थोडंसं संभ्रमातलं टाकणार होतं आणि म्हणून आपण तो जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय एकदा आपण समजावून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण तो पहिला जी आर समजावून घेऊया. मित्रांनो, हा आपल्यासमोर आदिवासी विकास विभाग यांनी काढलेल्या शासन निर्णयाची प्रत आहे. आता यामध्ये विषय हा आहे की आदिवासी विकास विभागातील शा आश्रमशाळा वसतिगृहांमधील रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबत. आता शासन निर्णयाचा जो हेडिंग आहे तो हेडिंगच संभ्रमात टाकणारा आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की त्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित केलेलं आहे का, म्हणजे खाली जी यादी दिलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना. तर हे हेडिंग आणि खालचा मथळा हा आपण समजून घेऊया. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तो सतरा सप्टेंबर म्हणजे कालच.
वाचामध्ये काही जे कर्मचारी आहेत ते सहसा हे वाचा संदर्भ आहे तो वाचत नाही. तर यामध्ये सहा दोन दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे आणि नऊ तीन दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. यामध्ये प्रस्तावना अशी आहे की आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील रोजंदारी तासिका तत्वावरील कार्यरत कर्मचाऱ्यांनी शासन सेवेत नियमित करण्याबाबत माननीय न्यायालयांमध्ये रीट याचिका दाखल केल्या होत्या. सदर निकाला सदर याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने एकतीस दहा दोन हजार अठराला एक निर्णय दिला आणि त्यानंतर एकोणीस दहा दोन हजार बावीसला आदेश पारित केले आहेत. आणि त्यामध्ये असं म्हटलंय की एकतीस अठरा दोन हजार एकतीस दहा दोन हजार अठरा रोजीच्या आदेशान्वये रोजंदारी तासिका तत्वावर दहा वर्षापेक्षा जास्त कालावधीची सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत आदेशित केले आहे. म्हणजे हा जो माननीय हायकोर्टाचा जो शास आदेश आहे, ऑर्डर आहे, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी जर सेवा झाली असेल त्या कर्मचाऱ्याला तर त्याला नियमित करण्यात यावं. आणि त्यानुसार मग एकोणीस दहा दोन हजार बावीस रोजीच्या शासन आदिवासी विकास विभागाच्या शासन आदेशान्वये रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कार्य कालावधी, खंड कालावधी याची गणना करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन दिलेलं आहे, ते आपण नंतर बघूया. आणि यामध्ये उच्च न्यायालयाचे काही जजमेंट आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमती याचिका याचा सांगड घालून पुन्हा एकदा सहा दोन दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता. आणि त्यामध्ये असं आता म्हटलंय की उक्त परिच्छेदामध्ये नमूद माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये सहा दोन दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित केला असून सदर शासन निर्णय रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचारी यांच्या सेवा नियमित करण्यास ते अपात्र ठरत असल्यास संबंधित अपात्रतेची कारणे कळवण्याची कार्यवाही करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक दोनच्या शासनपत्रान्वये सर्व आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक असेल, सर्व अपर आयुक्त आदिवासी विकास व सर्व प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांना कळवण्यात आले होतं. आणि त्या अनुषंगाने आदिवासी विकास विभागाचा शासन निर्णय सहा दोन दोन हजार तेवीस मधील नावे दर्शविलेला तथापि नियमितीकरणास अपात्र ठरणाऱ्या रोजंदारी तासिका तत्वावरील संबंधित कर्मचाऱ्यांची नावे वगळण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे ह्यांचे सगळे अर्ज आले, यांचे प्रस्ताव आले, परंतु ह्या शासन निर्णयाप्रमाणे ते त्या पात्रतेमध्ये बसत नाहीत आणि त्यामुळे अशा उमेदवारांना अपात्र केलेलं आहे, त्यांची नावं वगळलेली आहेत असा हा शासन निर्णय म्हणतो. शासन निर्णय असा आहे, ही प्रस्तावना होती आपण वाचली ती, यामध्ये असं म्हटलेलं आहे की आदिवासी विकास विभागात रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबतच्या विहित निकषानुसार अपात्र ठरत असलेल्या शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीसच्या प्रपत्र अ ब अ क आणि ड मध्ये नमूद खालील तक्त्यातील कर्मचाऱ्यांची नावे वगळण्यात येत आहेत. आता यामध्ये अपर आयुक्त नागपूरच्या अंडरमध्ये जवळजवळ पंधरा कर्मचारी आहेत, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर अमरावती आदिवासी विकास विभागाचं जे अपर आयुक्त आहे त्यामध्ये जवळजवळ चार कर्मचाऱ्यांची नावं या ठिकाणी वगळण्यात आलेली आहेत. त्यानंतर ठाणे ए टी सी अंतर्गत चार उमेदवारांची नावं वगळण्यात आलेली आहेत. त्यानंतर नाशिकचं जे अपर आयुक्त आहे त्या अंतर्गत जवळजवळ पंचवीस उमेदवारांची नावे वगळण्यात आलेली आहेत. त्यानंतर आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस सोबतच्या प्रपत्रकांमध्ये दुबार नोंद झालेल्या खालील कर्मचाऱ्यांची नावे वगळण्यात येत आहेत. तर ती जवळजवळ नाशिक ए टी सी मार्फत जवळजवळ नऊ त्यांची वगळण्यात आलेली आहे आणि एक अमरावतीचं. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णय जो काढलेला आहे तो अजय साखरे साहेब जे कार्यासन अधिकारी आहेत आदिवासी विकास विभागाचे, त्यांनी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर एकंदरीत मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय हाच आहे की आदिवासी विकास विभागात जे रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचारी जे काम करत होते आणि ते हायकोर्टपर्यंत गेले, त्यांच्या याचिका होत्या आणि त्यानंतर मग त्यांनी दहा वर्षाचा क्लेम केला, परंतु सहा दोन दोन हजार तेवीसच्या त्या प्रपत्रामध्ये ते अपात्र ठरतायत, निकषांमध्ये बसत नाही असं या शासन निर्णयाचा अर्थ होतो आणि म्हणून त्या तक्त्यातील कर्मचाऱ्यांची नावे वगळण्यात आलेली आहेत असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच समजून घेतलं की आदिवासी विकास विभागाच्या वसतिगृहांमध्ये आणि आश्रमशाळांमध्ये जे रोजंदारी आणि तासिका तत्वावरील जे कर्मचारी होते त्यांच्या शासन सेवेत नियमितीकरण करण्याच्या बाबतीमध्ये काही उमेदवारांना अपात्रतेचा सामना करावा लागलेला आहे आणि म्हणून हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.